तर या दहशतवादी हल्ल्याबद्दल युवक काँग्रेसनं संताप व्यक्त केलेला आहे. युवक काँग्रेसचं हे आंदोलन आहे. तसंच सरकारनं सुद्धा इशारा दिला होता, आता या दहशतवाद्यांना सोडणार नाही. तसंच या हल्ल्यानंतर आता त्याचे पडसाद वेगवेगळ्या ठिकाणी उमटायला सुरुवात झालेली आहे. पहलगामच्या बैसनपूर इथं झालेल्या या हल्ल्यामध्ये अनेक भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि याचा निषेध करण्यासाठी युवक काँग्रेसनं हे आंदोलन केलेलं आहे. युवक Congress आक्रमक झालेली आहे. तर आपण पाहतोय तर या दहशतवाद्यांचं काल ज्या दहशतवाद्यांनी पहलगामच्या पहलगाममध्ये हा दहशतवादी हल्ला केला होता त्या हल्ल्यातील दहशतवाद्यांचं रेखाचित्र जारी करण्यात आलेलं आहे. याचा निषेध खरं तर आता या सगळ्या हल्ल्याचा नोंदवण्यात येतोय. सरकारचा निषेध युवक काँग्रेसच्या माध्यमातून केला जातोय. तर तिन्ही सैन्य दलांना अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दहशतवाद्यांच्या विरोधात आता या हल्ल्यानंतर आपलं सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि पुन्हा सर्जिकल स्ट्राईक करण्याची तयारी आपल्या सरकारतर्फे करण्यात येते. सीडीएसचं पथक देखील इथे दाखल झालेलं आहे आणि तिन्ही सैन्य दल हे अलर्ट मोडवर गेलेले आहेत. एलओसी आणि काश्मीरमध्ये आर्मी हाय अलर्टवर गेलेली आहे आणि या हल्ल्याचा निषेध, या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध सध्या Congress नं केलेला आहे. युवक काँग्रेसचा हा निषेध मोर्चा पाहायला मिळतोय. पाकिस्तान हाय हायच्या घोषणा Congress मार्फत दिल्या जात आहेत. तसंच या हल्ल्याची, भारतावर झालेल्या या भ्याड दहशतवादी हल्ल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी याची नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा युवक काँग्रेसच्या माध्यमानं केली करण्यात येते.
शुभम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं याविषयी अधिक जाणून घेऊयात. शुभम, खरं तर कालच्या या भ्याड दहशतवादी हल्ल्याचे हे पडसाद म्हणायला हवेत आणि युवक Congress सरकारचं हे अपयश आहे असं सांगत निषेध व्यक्त करताय.
अगदी बरोबर स्नेहा, युवक Congress जे आहे सरकारचं अपयश आहे अशा आशयाने जे आहे आंदोलन करताना दिसून येत आहेत. खरं पाहायला गेलं तर देशामध्ये तणावाची स्थिती झालेली आहे. तिन्ही सैन्य दल जे आहेत सतर्क मोडवर गेलेले आहेत आणि कुठेतरी याच्यामध्ये पुन्हा एकदा हमला होतो का अशी देखील शंका जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. कारण की दोन जणांना ठार जरी मारण्यात आलं असलं, तिघांचे स्केच जरी पुढे आले असले तरी अजून याच्यामध्ये सहा ते सात जण जे आहेत ते अजूनही सरकारच्या हाती लागलेले नाहीयेत, सैन्य दलाच्या हाती लागलेले नाहीयेत आणि एकूण किती जण या किती जणांचा यामध्ये समाविष्ट आहे हा देखील एक मोठा प्रश्न आहे. खरं पाहायला गेलं तर भारतातनं अनेक नागरिक जे आहेत जम्मू काश्मीरला जात असतात, कारण की आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामुळे जे आहे जम्मू काश्मीर हे थंड हवेचं ठिकाण असतं, या अनुषंगाने त्या ठिकाणी जात असतात. लोकांना काहीच माहित नव्हतं की होणार काय आहे त्यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी साडेतीन चार वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आणि त्यानंतर नुसती पळापळ झाली होती.
पार्टी ने पूरे प्रोविंस में, पूरी स्टेट में बंद की काल में समर्थन किया है और बंद पूरा दिख रहा है। और उसके साथ जो Congress का रोल है, हम सरकार के उस काम के लिए, मिलिटेंसी क्रश करने के लिए अगर कोई भी कदम उठाते हैं, हम भी सपोर्ट करते हैं। लेकिन सवाल है, जो हालात ऐसे इन्होंने बनाए, इनको खबर थी कि इतना टूरिस्ट आप भेज रहे हो, डाटे बना रहे हो, इतनी बड़ी लिस्ट निकाल रहे हो कि दो करोड़ ढाई करोड़ हो गया, तो उसकी संभाल क्या थी, बचाव क्या था इनके पास? अगर इनके पल्ले था ही कुछ नहीं तो what is the nonsense of that. तो इसलिए हम ये कहना चाहते हैं कि इस समय सरकार जो गवर्नमेंट ऑफ इंडिया है, अपने फेलियर को उसकी माफी मांगे, उनके परिवारों को पूरी हेल्प करे, सीधी सी बात है।
तर शुभम, खरं तर सरकारच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. एवढे मोठ्या प्रमाणात जर पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये येत आहेत तर सरकारला याची कल्पना नव्हती का आणि त्याला पायबंद का घालण्यात आला नाही असा प्रश्न विरोधक विचारतायत.
अर्थातच पाहायला गेलं तर जसं ज्या प्रकारे तू स्नेहा म्हणालीस की नेमकं बंदूक जे आहेत त्या हाय टेक्निकच्या बंदुकी होत्या, त्या नेमक्या काश्मीरमध्ये कशा काय पोहोचल्या किती किंवा त्या कधीपासून तिथे होत्या, सोबतच ज्या वेळेस ते लोक हॉटेलमधून किंवा त्यांच्या रूममधून बाहेर आले त्यावेळेस कोणी बघितलंच नाही का त्यांना की ते कशा पद्धतीत हतियार घेऊन संबंधित ठिकाणी पोहोचले, असे अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या उपस्थित होताना दिसून येत आहेत. पण मात्र सध्या जे आहेत आपण बघू शकतो देशाचे पंतप्रधान हे त्यांचा सौदी अरेबियाचा दौरा जो आहे आवरून जो आहे लवकर आवरून आज सकाळी भारत देशात परतलेले आहेत आणि उच्चस्तरीय बैठका ज्या आहेत त्या त्यांच्या घेण्यात येत आहेत. सोबतच आज संध्याकाळी चार वाजताच्या सुमारास एक मंत्रिमंडळ बैठक देखील होणार आहे, की नेमकं त्यामध्ये बोलण्यात येणार आहे की कशा.
नक्कीच शुभम, तुला मी इथेच थांबवते, यावर लक्ष ठेवून राहा, तुझ्याकडनं अधिक अपडेट्स आपण या सगळ्याबद्दल घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.